पुढच्या दहा वर्षात काय वातावरण होणार आहे तुम्हाला कल्पना आहे? शासन आपल्या बाजूनी आहे? शासन हिंदूंच्या बाजूनी आहे का? हिंदू टिकून राहिला? कुणी टिकवायचा मग? कुणी टिकवायचा? कुणालाच काही वाटत नाही. काय करणार आहोत? काही वाटत नाही की आपल्या पोरींना आपण कसे वागवतोय. पुण्यामध्ये शिकायला पोरी ठेवल्या, लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये कार्ट्या. अनेक पोरी पुरुषांच्या बरोबर आठ आठ महिने एकत्र राहतात. अगदी शील चारित्र्य सगळं संपलं आणि नंतर ओरडायचं नुसतं बलात्कार झाले की आणि अत्याचार झाले की. दोन वर्षाच्या बलात्कार झाला ती गोष्ट लांछनास्पद निश्चित आहे. त्याच्यासाठी कडक कायदे झालेच पाहिजे. पण ज्या मुली आचरटासारखे कपडे घालतात, आचरटासारखं वागतात, त्या पोरींवर बलात्कार झाल्यानंतर त्या पोरीच्या कानाखाली एक वाजवायला नको का? काय आई म्हणून जबाबदार कोण आहे? आज आईलाच लाज नाहीये. खरंच सगळ्या आयांना मी तुम्हाला नावं ठेवते की तुम्हाला रागवते, याचं वाईट वाटून घेऊ नका. वस्तुस्थिती अशी आहे की आज तुम्ही धर्म शिक्षण घरातनं देणं बंद केलेलं आहे. तुम्ही मुलींना सांगत नाही तू कुंकू लाव, तू बांगडी घाल, आपण हिंदू आहोत. तुम्ही शिकवत नाही की आपला धर्म हे सांगतोय. तुम्ही सांगत नाही सत्यवानाची सावित्री, तुम्ही सांगत नाही द्रौपदी, तुम्ही सांगत नाही सीतामाई, तुम्ही सांगत नाही अहिल्या, तुम्ही काही सांगत नाही मुलींना. फक्त एवढंच सांगायचं की तुला इंजिनियर व्हायचंय, तुला डॉक्टर व्हायचंय, तुला ट्युशनला जायचंय, तुला असं करायचंय, पण तुला धर्म पाळायचंय असं मात्र सांगायचं नाही. का बरं? साने गुरुजींशी परवा मी फार भांडले बाबा, फार भांडले. साने गुरुजींशी माझं रोजच भांडण आहे. गुरुजींना मी उठून बसवते मांडी घालून, बसा म्हणते गुरुजी माझ्या बरोबर, मला झोप येत नाही, तुम्ही पण जागा म्हणते. रोज मी मोठ्या मोठ्या पुरुषांशी बोलते आता, महापुरुषांशी. माझ्या डोक्यातलं वादळ मी त्यांना सांगत असते, काय करणार आहे? साने गुरुजींना म्हटलं, गुरुजी श्यामची आई लिहून किती दिवस झाले? गुरुजी म्हणाले पंच्याहत्तर वर्ष. म्हटलं गुरुजी कुठे आहे श्यामची आई? ते म्हणाले का श्यामची आई भारतात सापडत नाही. म्हटलं गुरुजी हरवली आई, हरवली. प्रत्येक घराचं दार वाजवते वाजवते वाजवते, श्यामची मम्मीच दार उघडायला येते, आई काही दार उघडायला येत नाही. मम्मी. ते पुढे मला विचारतायत श्यामचं काय झालं ग? म्हणलं गुरुजी हा प्रश्न केवढा निरर्थक आहे. आईच नाही तर कुठला श्याम जन्माला घालायचा? श्याम पुण्यामध्ये कात्रजच्या घाटात दारू पिऊन रेव पार्ट्या करतोय आणि त्याची आई पैठणी जिंकण्यासाठी बादलीमध्ये चेंडू फेकण्याची प्रॅक्टिस करते. टाक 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 तो परका माणूस घरात शिरतोय, वहिनी पहिल्या रात्री काय केली गंमत, वहिनी ओळख कशी झाली. ही निर्लज्जपणे त्या परक्या पुरुषाला माझ्या नवऱ्याने मला काय काय केलं सांगते. लाज आहे का थोडी तरी? आणि नंतर पैठणी जिंकते आणि नवरा उचलून घेतोय. हे वडील आणि ही आई, कसा टिकवू मी धर्म? कुठल्या धर्माची भाषा शिकवू आता? आधीच सगळीकडनं धर्म संकटात आहे, देश संकटात आहे, सगळीकडनं गळा दाबला जातोय आणि आम्ही मात्र नुसते नाचतोय नाचतोय. वाजलेत बारा, वाजलेत बारा, वाजलेत बारा. आधी वाजले संस्कृतीचे बारा. नाचतायत, धिंगाणा घालतायत. काय त्या टीव्हीचे मालिका, काय ते अवतार, सगळ्या आमच्या धर्माची लक्तर सगळी रस्त्यावर. पूर्वी सगळे नट हिंदू होते, नट्या मुसलमान होत्या. आज सगळे नट मुसलमान आहेत, पोरी मात्र आमच्या आहेत. का? आणि का उघड्या वागड्या आहेत आमच्या मुली? का इतक्या निर्लज्ज झाल्या आमच्या मुली? का धर्माची किंमत वाटत नाही आम्हाला? कसे टिकणार आम्ही आता? किती गेल्या मुली संगमनेर मधनं, आहे का हिशोब? किती गेल्या संगमनेर मधनं, किती गेल्या श्रीरामपूर मधनं, किती गेल्या बेलापूर मधनं. श्रीरामपूर नाव काही दिवसांनी बदलावं लागेल, इतकी भयान परिस्थिती त्या श्रीरामपूरची. ऐकत जागेवर आपण जाऊन एकदा सगळ्या पोलीस स्टेशनला बघा, सगळीकडे मिसिंगच्या तक्रारी आहेत, सगळ्या पोरी आपल्याच बेपत्ता आहेत. एकही तक्रार चोरी आणि दरोड्याची आता पोलीस स्टेशनला नाहीये. सगळीकडे पोरी मिसिंग, पोरी मिसिंग, पोरी मिसिंग. कुठे गेल्या मुली? कोट्याधीश बापाची पोरगी, चार गाड्या बसायला, गा-, चार गाड्या, हाताखाली नोकर, प्रचंड श्रीमंत बापाची पोरगी भंगार गोळा करणाऱ्या पोराबरोबर निघून जातीये. M S C first class, लाज आहे का तिला? गटार साफ करणाऱ्या पोराबरोबर जातीये, शेजारच्या झोपडपट्टीत राहतीये, तांब्या घेऊन संडासला बाहेर जातीये, जिचं स्वतंत्र बेडरूम होतं इतके दिवस, आता एवढं मोठं पोट आलंय, त्याच्या दारात बसून एवढं नॉनव्हेजची भांडी घासतीये, त्याच्या आधीच्या दोन बायका जिवंत आहेत. काय करणार आहे त्या पोरींचं? किती संकट आहे. फतवे निघाले, फतवे. रोजचा रोजगार घेऊन जाणे एक हिंदूंची पोरगी बाटवा. केवढं मोठं संकट आहे, भयान. या मुलांना वाटेल तेवढे पैसे पुरवले जातात. या मुलांनी फक्त कॉलेजच्या भोवती फिरायचं आणि आमच्या मुली एक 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 करून ट्रॅप करत जायचं. रेट लावले यांनी आमच्या मुलींचे रेट. जैन, गुजराती, मारवाडी, माहेश्वरी पोरगी साडेचार लाख रुपये, ब्राह्मण मुलगी पाच, शीख मुलगी सहा, मराठा मुलगी सव्वा चार, माळी समाज चार, इतर ओबीसी साडेतीन, तीन, दोन, एक. एवढ्या धर्मावर सांगते तरी निर्लज्जपणे उठून जाणारे आमचे हिंदू, काय करायचं त्यांचं त्या पोरींचं? एकाने पण माझं भाषण संपेपर्यंत सोडू नका हा जागा.
इतकं चिडून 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 चारशे एकोणपन्नास दिवस फिरतीये मी. अक्षरशः ती आई विचारत होती त्या मुलीला, असं का केलं लेकरा, असं का केलं लेकरा. रडणाऱ्या आईकडे बघून पोरगी सांगते, या बाईला मी ओळखत नाही, हिला मी आयुष्यात कधी बघितलेलं नाही. पंचवीस वर्ष शिकवलंय, पंचवीस वर्ष. काय करायचं या पोरींचा? प्रतिष्ठा महत्वाची वाटत नाही, धर्म महत्वाचा वाटत नाही, समाज महत्वाचा वाटत नाही, काहीही महत्वाचं वाटत नाही. काय करणार आहोत या मुलींना शिकवून? त्याची तरी उत्तर द्या. आणि सगळ्या मुलींनो, मी तुम्हाला हात जोडून आज विनंती करते, तुम्ही आमचा विश्वास, तुम्ही सांगा मुलींना धर्मराज काय असतो तो सांगा. वशीकरणाचा इतका जबरदस्त धोका आहे, तुमचा काळ्या जादूवर विश्वास नाहीये पण माझा आहे. इथं ताईत, मांडीला ताईत, पायाला ताईत, तीन तीन ताईत अंगावर लेकराच्या ताईत काढेपर्यंत पोरगी शिव्या देत होती, ए बेंचोत मादरचोत हात नाही लगाना, वाटेल त्या शिव्या मी खात होते. आणि ज्या वेळेला अंगावरचे सगळे ताईत काढले त्यावेळेला पोरगी भानावर आली, ढसाढसा रडत होती. साठ दिवस लागले वशीकरण काढायला, कारण धर्माचं कवच नाहीये, कुठलाही नामजप शिकवला नाहीये, कुठलाही धर्म कवच नाहीये, दुबळ्या मनावर आघात आहेत बाई ते. श्वेता नावाची लग्न झालेली पोरगी गेली, इतकी भयान गेली आहे, सांगितलं तर अंगावर थरकाप होतो, इतकी भयान. तिच्या नवऱ्याचं मेडिकल स्टोअर आला एक माणूस दुपारी विचारायला की मॅडम हे प्रिस्क्रिप्शन आहे का? ती म्हणाली की नाहीये. अहो म्हणे मालकांना विचारा ना. ती म्हणाली ते जेवायला गेले. एव्हा मोबाईलवर विचारा ना. ती म्हणाली माझ्या मोबाईलला बॅलन्स नाहीये. तर तो म्हणाला की माझी मोबाईल शॉपी आहे, द्या बॅलन्स घालून देतो. ही बावळट दिला त्याला नंबर आणि त्यांनी तिला बॅलन्स घालून दिला शंभर रुपयाचा. तिने बॅलन्स घेतला आणि नवऱ्याला विचारलं ते प्रिस्क्रिप्शन आहे का? तो म्हणाला नाही. त्या माणसाला ती म्हणाली नाहीये. तो गेला आणि आठ दिवसांनी त्या मोबाईलला त्याचा फोन आला की मॅडम तुम्ही कुठे आहात? ती म्हणाली की दुकानात. ती म्हणाली मॅडम मला तुम्हाला भेटायचंय. ती म्हणाली मी तुम्हाला ओळखत नाही. असं कसं ओळखत नाही? मोबाईलवर त्या दिवशी हजार शंभर रुपयाचा तुम्हाला बॅलन्स घालून दिला ना. ती म्हणाली तू शंभर रुपये तुझे घेऊन जा, पण मला फोन करू नको. तर ती म्हणाली मी तुम्हाला फोन कुठे करणार आहे, तुमच्या नवऱ्याला मी सांगितलं की तुम्ही मला फोन करताय. तर ती म्हणाली मी तुला एकही फोन केलेला नाहीये. तर ती तो माणूस तिच्याशी उलटा वाद घालत होता की तू मला इतके मेसेज पाठवलेले, मी तुझ्या नवऱ्याला कळवलेले, जर तुम्हाला भेटायला आली नाही तर रात्री बारा वाजता दुकानात एकटा जाणारा तुझा नवरा, आम्ही त्याला मारून खलास करू, तुला भेटायला आलं पाहिजे. इतकी भीती जबरदस्त दाखवली. शेवटी भेटायला गेली. भेटायला गेल्यानंतर काय पुढे झालं त्या पोरीला आठवत नाही. ती रोज जात राहिली, रोज जात राहिली, रोज लॉजवर नेत राहिला. किती मुलांनी तिच्यावर अत्याचार केला तिला सांगता येत नाही. पोरगी वेडी झाली. घरामध्ये अशी वावरायची की अंगावर काहीतरी भूत बीत समोर आहे का. नवरा घाबरला. त्यावेळेला तिला दिवस राहिले, दिवस राहिले. तिच्या लक्षात ते केव्हा आलं, बाळ सहा महिन्याचं झाल्यानंतर आलेलं आहे.
इतक्या भयान परिस्थितीत पोरगी शेवटी वडिलांनी बाळणपणाला नेली. बाळणपण झालं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं मानसिक रुग्ण झालेली आहे. भविष्यकारांनी सांगितलं की तिच्यावर वशीकरण झालेलं आहे. प्रचंड प्रयत्न केले आणि आत्ता भानावर आलेली आहे. आणि भानावर आल्यानंतर पहिलं काम केलं की हे बाळ माझ्या पोटातलं नवऱ्याचं नाहीये हे तिने ठामपणे सांगितलं. आणि त्यामुळे आता घटस्फोटाला आलेलं प्रकरण आहे. नवऱ्याच्या पाया पडून सांगितलं ही लव जिहादची केस आहे, नवरा मानायला तयार नाहीये. काय करायचं त्या पोरीचं आता आणि काय करायचं त्या पोराचं? लग्न झालेल्या बायका जर अशा ट्रॅप व्हायला लागल्या आणि फसवायला लागल्या तर काय करणार आहोत, कसे टिकणार आहोत? धर्माचं कवच निर्माण करा. हे धर्माचं कवच घट्ट निर्माण करा पोरींच्या भोवती. उद्यापासून सकाळी उठल्यावर एक काम करा, पोरगी झोपेतनं उठली, आंघोळ झाली की करंगळीच्या शेजारच्या बोटाने तिच्या कपाळावर मधोमध इथे कुंकू लावायचं आईने. सत्तर चाळीस एकोणपन्नास त्र्याण्णव त्र्याण्णव सत्तर चाळीस एकोणपन्नास त्र्याण्णव. आणि माझा घरचा नंबर मुद्दाम देतेय, हा लागला नाही तर घरी निरोप ठेवा रामतीर्थकरांजवळ. शून्य दोनशे सतरा दोन साठ चौसष्ट त्र्याण्णव दोन साठ चौसष्ट त्र्याण्णव. मी सोलापूरला राहते, सोलापूरला या. अक्कलकोट तुळजापूरला जायला आला तर नक्की या. घराला कुलूप लावायची पद्धत नाही, घर उघडं असतं, राहणाऱ्याला छान आनंदाने राहता येतं. आणि घराला कुलूप गावाला गेलो तरी लावत नाही, कारण घरात चोरीला जाण्यासारखं काहीही नाही. आणि मला मागे वळून बघायची सवय नाही. ते घर देव सांभाळेल, तो सांभाळणार आहे ना, आपण कशाला कुलप लावायची असं माझं मत आहे. त्यामुळे कुठेही कुलूप नाही, कुठेही कुलूप लावायची पद्धत नाही. नक्कीच सगळेजण या. तुळजापूरच्या आईचा जागर आणि थांबणारे पाच तरुण मुलींनी स्टेजवर या, मी त्यांना कुंकू लावून आशीर्वाद देणार आहे. फक्त पाच जणींनी या, कुणावर बळजबरी करणार नाही, पाचच या, कारण का मला पुढचा कार्यक्रम आहे, त्यांचा चिठ्ठी आलेली आहे. फक्त पाच जणींनी या. हो या या, फक्त हातात द्या
सर्वांनी शांतता राखायची.
आणि कोणी उठू नका बरं आशीर्वाद दिल्याशिवाय.
कृपया करून सर्वांनी शांतता राखायची आणि आपापल्या जागेवरच बसायचे.
आशीर्वाद मुलींना आशीर्वाद दिल्याशिवाय उठू नका. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतीनाला जबाब देती जिभा.
जय जिजाऊ, जय
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र देशा.
जय जय.
तुळजापूरच्या आईचा जागर. दार उघड, दार उघड आई, दार उघड. धर्म संकटात आहे, दार उघड, दार उघड, दार उघड. एकटीचा आवाज पोचत नाही, हजार आवाज निर्माण करावे लागते. दार उघड म्हणावं लागते, दार उघड.
कोणी उठू नका मुलींनो, आता शांत बसा.
चला आता निघते, पुढचं पुढचा कार्यक्रम आहे. सगळ्यांना धन्यवाद. दोन्ही हात वर करा आणि मुलींना, मी हिंदू आहे, हिंदू म्हणून.
यानंतर ताईंचे.